साडेतीन रुपयाला एक पॅकेट आहे.
दहा रुपयाला पॅकेट तोच पाहू शकता. चोवीस तास चालणारी agarbatti,
पुरा बाजारचे रेटमध्ये काढा आणि मला नंतर मला ऑर्डर द्या.
एक चाळीस रुपयाला बॉक्स असणार आहे.
हां, हे
ही बारा तासवाली agarbatti आहे,
पन्नास रुपये पाकिट येतात.
एकशे वीस रुपये किलो.
एकशे चाळीस रुपये किलो, वन फॉर्टी. ही दीडशे रुपयाला पाकिट येतात, पन्नास ग्राम. भारी म्हणजे सर्व एक्सपोर्ट आयटम आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. आणि एक agarbatti तीन तीन तास चालतात, ती येणार पाच तास वाली येणार.
पन्नास रुपयाला पॅकेट असणार आहे. दहाच्या आतमध्ये एक पॅकेट पडणार आहे.
चाळीस रुपयाला पाकिट आहे, एकामध्ये चाळीस पीस येतात.
चाळीस
एकशे चाळीस रुपयाला दोनशे ग्राम.
ही चाळीस रुपयाला फक्त असणार आहे, फक्त तीस रुपयाला असणार आहे. चार तास चालणारी, त्यात पन्नास रुपये आहेत. असणार आहे free gift inside. Ganesh puja kit आलेलं आहे.
तो आपल्या आमच्या नळ बाजार, लोबान गली, गोल्ड लेवल मंदिर जवळ.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आलेलो आहोत थेट बन गल्लीला. आणि आपण डायरेक्टली ही बॅक साईडला तुम्ही पाहता ती गल्ली असणार आहे. आणि इथं तुम्हाला मोस्टली wholesale मध्ये सर्व अगरबत्तीपासून धूप वगैरे, कापूर वगैरे, कापूस सर्व काही जे pooja samagri असणार आहे ती तुम्हाला एकदम स्वस्तात wholesale मध्ये पाहायला मिळणार आहे. सो पाहू शकता या साईडला तुम्हाला सँडहर्स्ट रोड असणार आहे. हा पूर्ण रोड डायरेक्टली सँडहर्स्ट रोडच्या इकडं जाणार आहे आणि हा वाला रोड आहे तो गोलदेऊलला आहे. आणि तुम्हाला त्या साईडला तो पाहायला मिळतोय तो गोलदेऊल आहे. तिथं आपला कुंभारवाडा असा स्टॅच्यू आहे, म्हणजे एक लेबलिंग केलेली आहे. आणि तिथूनच त्याच्या अगोदरच ही एक डायरेक्ट तुम्हाला गल्ली भेटेल, त्यालाच लोबन गल्ली बोलतात. इथं सर्व तुम्हाला pooja samagri, पूजा सामान सर्व काही इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो आपण आज एका स्टोअरला भेट देणार आहोत आणि स्टोअर तो तुम्हाला लगतच आहे. डायरेक्टली राईट साईडला तुम्हाला हा स्टोअर पाहायला मिळणार आहे. आज आहे संडे, सो फुल क्राऊड असणार आहे. आणि हा बघा, हा पूर्ण स्टोअर असणार आहे. ह्या स्टोअरमध्ये आज व्हिजिट करणार आहोत आणि काय काय आपल्याला wholesale मध्ये पाहायला भेटणार आहे ते सर्व काही आपण जाणून घेऊया. तर हा दादा असणार आहे, चला तर व्हिजिट करूया स्टोअरला. दादा, तुमचं नाव काय?
आमचा आपला कोतवाल agarbatti.
Kotwal agarbatti.
Kotwal agarbatti.
ओके, आणि तुमचं नाव काय?
आमचं नाव कोतवाल आहे.
कोतवाल.
आम्ही
ओके, आणि तुम्ही इथलेच प्रॉपर?
हा इकडे प्रॉपर आहे.
ओके
ही नाव ठेवायचं R H Kotwal and company. आपला wholesale शॉप आहे, रिटेल काय पण नाही आपला.
okay, चालेल, ठीक आहे. ओके ओके, पूर्ण wholesale भेटणार इथं.
पूर्ण wholesale वगैरे आपला, रिटेल आपला जा जास्त आहे.
अरे ओके ओके, चालेल. आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आपल्या स्टार्टिंग आपण धुपापासून करणार आहोत. सो कोण कोणकोणत्या टाईपचं धूप आपल्याकडे अवेलेबल असणार आहे सध्या?
आपल्याकडे आरती धूप आहे. ही ही आरती धूप ही एकशे वीस रुपये किलो आहे.
हा आरती धूप असणार आहे. हा कसा किलो असणार आहे? एकशे वीस रुपये किलो, टोटली wholesale.
एकशे वीस Totally wholesale.
Okay,
ही ही दोनशे रुपये किलो प्युअरवाला.
हा दोनशे रुपये प्युअरवाला असणार आहे. ओके,
ही आपला धुरासाठी येते, सुगंधसाठी, लोबानवाले, लोबान पावडर
ही लोबनवाली पावडर, एकदम पावडर बनवलेली आहे, ती कशी असणार आहे किलो?
एकशे वीस रुपये किलो येते.
एकशे वीस रुपये किलो. आणि ती आहे ती मीडियमवाली असणार आहे ना?
ती मीडियमवाली हां शंभर रुपये किलो आहे.
ही ही शंभर रुपये किलो असणार आहे. ओके, अजून काय काय व्हरायटी आहे धुपामध्ये आपल्याला?
अजून हे ऊद आहे आपल्याकडे.
हां, खडक धूप कसा आहे?
हा ही तुम्हाला ना साठ रुपयाला पाव किलो येणार, प्युअरवाला, स्पेशल क्वालिटी, स्पेशल क्वालिटी.
हा साठ रुपये पाव किलो, स्पेशल क्वालिटी. नाव काय आहे त्या धूपचं दादा?
ही कवडी लोबान म्हणतात याला, कवडी लोबान, कवडी लोबान.
कौली, कवडी लोबन. ओके, आणि अजून
दुसरा ही आपला दुसरा ही भारी सिंगापुरी आहे.
हा सिंगापुरी असणार आहे. हा कसा किलो असणार आहे सिंगापुरी?
सिंगापुरी ही ही दोनशे वीस रुपये किलो, साठ रुपयाला पाव किलो, पाव किलो दोनशे चाळीस रुपये
हा साठ रुपयाला पाव किलो, मग दोनशे चाळीस किलो, म्हणजे दोनशे वीसपर्यंत भेटून जाईल.
दोनशे वीसपर्यंत आपल्याला wholesale.
ओके.
आपला सगळं wholesale आहे, रिटेल काय पण नाही.
सिंगापूरमध्ये भरपूर व्हरायटी असते ना?
हा, व्हरायटी आहे. ही बघा, ही सगळं व्हरायटी आहे आतमध्ये.
ओके. सर, ही पूर्ण असणार आहे का?
हा, ही पूर्ण व्हरायटी, याच्यात म्हणजे बावन्न व्हरायटी आहे.
बावन्न व्हरायटी असणार आहे टोटल.
बारा टोटल बा बावन्न व्हरायटी.
ओके. सो सर्वात महागडा कोणता धूप असणार आहे आपल्याकडे?
सर्वात महागडा तो ही सिंगापुरी येणार.
हा सिंगापुरी.
हां, सिंगापुरीच म्हणतात.
याला सिंगापूरच बोलतात का?
ही ही एकदम एकदम प्युअर ओरिजिनल येते.
पण प्युअर ओरिजिनल असणार आहे.
प्युअर
ओके. हा कसा किलो असणार आहे आपल्याकडे?
ही सहाशे वीस रुपये किलो येणार किलो.
सहाशे वीस रुपये किलो. ओके.
दुसरं आपल्याकडे agarbatti आहे, धूप आहे.
agarbatti वगैरे आहे. अब अगरबत्तीकडे तर आपण येणार आहोत.
ही पन्नास रुपयाला येणार पाव किलो.
ओके. ही पन्नासला पाव किलो असणार आहे.
पाव किलो येणार.
ओके. आणि किती स्टिक्स असणार आहे त्याच्यात?
त्याच्यात अडीचशे ग्राम आहे, कमीत कमी दोनशे वीस काडी आहे.
हा, दोनशे वीस काडी असणार आहे आणि ही पन्नास रुपयाला भेटणार आपल्याकडे.
पन्नास रुपयाला भेटेल तुम्हाला.
ओके. ही तरी अर्धा तास चालत असेल, पाऊण तास चालते.
नाही, पाऊण तास चालतं.
ओके. दादा, तुमचं नाव काय?
आपला नाव कोतवाल आहे. हां, आप दुकानाचं नाव R H Kotwal and company.
ओके, कोतवाल नाव आहे. आणि आपल्या
Kotwal agarbatti म्हणून आम्ही फेमस आहे. आपल्या wholesale मध्ये कोतवाल agarbatti नावामध्ये जातात.
ओके. आणि Address काय असणार आहे इथला?
इथून आला तो आपण आमच्या नळ बाजार, लोबान गली, गोल्ड लेवल मंदिर जवळ.
ओके, गोल मंदिराच्या इथूनच पहिला लेफ्ट मारायचा आहे, जवळच आहे तिथून, दोन मिनिटाच्या अंतरावर असणार.
हां, जवळ. हां, जवळ आहे, बरोबर आहे.
चला तर आपण स्टार्ट करूया. धुपापासून स्टार्ट करायचं. धूप तर ऑलरेडी मी सांगितलेलं आहे.
हां,
सो आता स्टार्ट करू agarbatti. अगरबत्तीपासून स्टार्ट करूया आपण.
agarbatti म्हणजे आमच्याकडे सर्व wholesale मध्ये भेटतात. म्हणजे स्टार्टिंग आमचे शंभर रुपये किलोप्रमाणे स्टार्टिंग आहे. शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो आहे, एकशे चाळीस रुपये किलो, एकशे पन्नास रुपये किलो आहे, एकशे साठवाला आहे.
ओके
आणि ब्राऊनमध्ये ब्राऊन कांडीमध्ये पाहिजे तर ब्राऊन कांडी पण एकशे ऐंशी रुपये किलोप्रमाणे स्टार्टिंग आहे.
ओके, चालेल. दोन तीन सॅम्पल दादा दाखवू शकतो ना आपण?
हां, दाखवतात बघा, हे शंभर रुपये किलो येणार.
हे शंभर रुपये किलो, म्हणजे दोनशे ग्रॅमचं एक पॅकेट असणार आहे.
शंभर रुपये किलो. फुल दाखव राजा. हां हां, किलोमध्ये पाच किलोमध्ये पाच पॅकेट येतात.
किती स्टिक असणार आहे?
पाच पॅकेट येतात दोनशे रुपये.
किलोमध्ये पाच पॅकेट येणार. हा किती? दोनशे रुपये असणार.
याच्यामध्ये सर्व क्वालिटी भेटतात. मोगरा, चंदन, केवडा, गुलाब, चंपा, जास्मिन, सर्व पाच सहा क्वालिटी भेटतात याच्यामध्ये.
पाच सहा क्वालिटी.
पाच क्वालिटी भेटणार. आणि काली काली agarbatti येतात.
आणि ही काली असणार आहे ना agarbatti? ओके, काली agarbatti असणार आहे.
दुसरा ही एक किलो दाखव बघा. दुसरा ही agarbatti येणार, नंबर वन agarbatti येणार.
ओके, ही नंबर वन असणार आहे.
हां, नंबर वन त्यामध्ये मोगरा आहे, केवडा आहे, गुलाब आहे, चंदन आहे, सर्व क्वालिटी भेटणार त्यामध्ये.
यात पण व्हरायटी असणार आहे.
हां, एकशे चाळीस रुपये किलो, वन फॉर्टी किलो.
एकशे चाळीस रुपये किलो आणि पाव किलोची एक असणार आहे.
पाव किलोचे पॅकेट येतात. किलोमध्ये चार पॅकेट येतात.
ओके, चार पॅकेट
पाव पाव किलोचे चार पॅकेट येणार.
भरलेला आहे.
दुसरं ही ब्राऊन कांडीमध्ये येणार.
ओके, ब्राऊन कांडी असणार आहे.
ब्राऊन कांडीमध्ये याच्यामध्ये दहा बारा क्वालिटी भेटणार तुम्हाला. एक व्हरायटीज भेटणार.
दहा बारा व्हरायटी असणार आहे, म्हणजे फ्लेवर तेवढे असणार आहे.
हां हां, मोगरा, चंदन, कस्तुरी, गुलाब, इंटिमेट, जास्मिन सर्व भेटणार.
ओके,
ही एकशे ऐंशी रुपये किलो होता, वन एटी, एकशे ऐंशी रुपये म्हणजे पंचेचाळीस रुपये किलो पाव किलो पडतात.
एकशे ऐंशी रुपये किलो असणार,
आणि एकशे दो दीडशे रुपये सेलिंग आहे M R P price.
पाव किलो पडतात. Okay,
Full guarantee सांगते मला, गिराकचे तुमच्याकडे सुगंध नाही आला डबल पैसे घ्या, एवढी पण गॅरंटी आम्ही देतात.
डबल पैसे. ओके, आणि हे ब्राऊनवाली असणार आहे.
ब्राऊन कांडीमध्ये.
ओके, आता आपण मसाले कांडी एक बघू शकतो. मसाले कांडी पण असणार.
हां, मसाला कांडीमध्ये पण बघा, masala agarbatti आहे ना, कृष्णा फ्लोरा agarbatti, कृष्णा फ्लोरा.
मसाला कांडी असणार आहे. कृष्णा फ्लोअर का? आणि हा कसा असणार आहे प्राइस याची दादा?
ही चारशे रुपये किलो आहे, म्हणजे शंभर रुपये पाव किलो आहे.
शंभर रुपये पाव
शंभर रुपये पाव किलो.
बॉक्स शंभर रुपयाला असणार आहे.
हा, पाव किलो हो.
किती स्टिक असणार आहे याच्यात?
अ, अडीचशे ग्राम येतात. एक agarbatti एक तासच्या वर जातात.
एक agarbatti एक तासाच्या वर जाणार.
हां, वर जाणार. आणि याच्यामध्ये क्वालिटी पण भेटणार, दहा बारा क्वालिटी तुम्हाला निम्मने जे पाहिजे सुगंध भेटणार फ्लोरामध्ये.
ओके ओके, म्हणजे याच्यात फ्लोरामध्ये भरपूर व्हरायटी असणार आहे.
हा, फ्लोरामध्ये भरपूर व्हरायटीज भेट.
कोणकोणती असणार आहे तरी?
साप साबा फ्लोरा येणार, लक्ष्मी फ्लोरा येणार, सिकंदर फ्लोरा येणार, साई फ्लोरा येणार, क्लासिक फ्लोरा येणार, चंदन येणार, जे सुगंध पाहिजे भेटणार ते.
ओके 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 ओके. आणि एक तास चालणार ही एक agarbatti.
हा, एक तास agarbatti एक तास जाणार आहे.
ओके ओके.
प्रीमियम क्वालिटी आहे, प्रीमियम agarbatti आहे.
प्रीमियम क्वालिटी असणार आहे.
हां, अ, ही ही चारशे ऐंशी रुपये पडतात आणि चाळीस रुपयाला एक पडतात.
ओके, ही कितीला असणार आहे? एक चाळीस रुपयाला बॉक्स असणार आहे.
हां, ही बँगलोरची आयटम आहे. याच्यामध्ये कमीत कमी दहा बारा क्वालिटी भेटणार.
दहा बारा क्वालिटी असणार.
हा, सर्व प्रीमियम क्वालिटी, म्हणजे एक agarbatti लावा, घरामध्ये सुगंध सुगंध होणार आणि agarbatti संपल्यानंतर पण घरामध्ये सुगंध भेटणार, एवढी गॅरंटी.
ओके, अशी क्वालिटी असणार आहे.
म्हणजे इकडचा माल नाही, तो बँगलोरचा माल आहे, तेव्हा मी गॅरंटी देतात.
आणि याच्यात किती स्टिक असणार?
अ, श- नव्वद ग्राम येतात, कमीत कमी सत पन्नास किंवा साठ agarbatti येतात.
पन्नास किंवा साठ agarbatti असणार आहे.
साठ agarbatti, हां.
ओके, आणि प्राइस काय असणार आहे?
अ, चाळीस रुपयाला एक पडतात एक आणि सत्तर रुपये विक्री एम आर पी.
चाळीस रुपयाला एक बॉक्स असणार आहे. Okay okay.
दुसरा आहे साबा फ्लोरा करून येणार.
हा साबा फ्लोरा, मग असा जो कृष्णा फ्लोरा आहे तसा
साबा फ्लोरा हे पण शं हां, तसंच आहे, शंभर रुपयाला पाव किलो, पाव किलो.
शंभर रुपयाला पाव किलो असणार आहे. किती स्टिक असणार आहे याच्यात?
अ, अडीचशे ग्राम आहे, ग्रामवरती आहे पाव किलोमध्ये.
ओके,
आणि हे पण एक agarbatti एक तासच्या वर जाणार, वर जाणार.
एक तासाच्या वर जाणार. ओके दादा, अजून?
अ, दुसरा दुसरा प्रीमियम agarbatti येणार.
हां,
ही प्युअर उदाची सुगंधमध्ये येणार, रोज उद.
म्हणजे उदाची सुगंध असणार,
हां, ऊद अगरबत्तीमध्ये आहे.
ऊद अगरबत्तीमध्ये आहे, प्रीमियम क्वालिटी असणार आहे.
हां, ही प्रीमियम क्वालिटी आहे.
ही कशी असणार आहे?
हे व्हाईट ऊद येणार. ही दीडशे रुपयाला पॅकेट येतात, पन्नास ग्राम,
दीडशे रुपयाला पॅकेट असणार आहे, पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्राम.
हा wholesale रेट असणार आहे, दोनशे रुपये विक्री असणार आहे.
हा, wholesale दोनशे रुपये विक्री होतात. हा, ही जारा ऊद येणार.
याच्यात किती व्हरायटी असणार आहे.
हा,
हा वाला उडीज आहे का?
ही उडीस आहे, उडीस agarbatti येणार.
उडीज agarbatti. ही पण कॉस्ट तेवढीच असणार आहे.
हा हा भारीमध्ये सर्व एक्सपोर्ट आयटम आहे, premium quality, export only for.
okay, या याची काय कॉस्ट असणार आहे?
ही शंभर रुपयाला पॅकेट आहे, शंभर रुपयाला पॅकेट आहे.
शंभर रुपयाला पॅकेट असणार आहे. ओके,
ही नॅचरल agarbatti आहे, नॅचरल agarbatti ही पन्नास रुपये पॅकेट आहे, पॅकेट.
ही नॅचरल agarbatti असणार आहे. ही कशी असणार आहे? पन्नास रुपये पॅकेट असणार आहे. ओके, याच्यात किती स्टिक येतात?
त्यामध्ये पन्नास ग्राम agarbatti, वीस agarbatti येणार, वीस.
वीस agarbatti आहे.
दुसरं सॅफ्रॉनची agarbatti, जाफरानी, ओनली फॉर प्रीमियम प्रीमियम agarbatti, साठ रुपयाला पॅकेट आहे, साठ रुपये पॅकेट आहे.
जाफरानी. ओके, ही कशी असणार आहे? साठ रुपयाला पॅकेट असणार आहे. ओके, आणि स्टिक किती असणार?
वीस agarbatti येतात, वीस agarbatti येतात, वीस agarbatti.
वीस. ही पण एक तासापर्यंत चालणार.
हा, आणि दहनल ऊद येणार, फक्त दहा agarbatti येतात दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला.
ओके, डॅनियल ऊद असणार आहे. फक्त दहा agarbatti दीडशे रुपयाला.
म्हणजे इकडच्या माल ओनली फॉर एक्सपोर्टसाठी आम्ही एक agarbatti माग मागवतात. हा, प्रीमियम, हा सर्व भारी.
ओके, म्हणजे याची क्वालिटी भारी आहे, प्रीमियम टाईपमध्ये पाहू शकता मंडळी, मस्त अशी प्रीमियम टाईपमध्ये असणार आहे. दीडशे रुपये असणार आहे, दहा कांडी फक्त. हे बघा,
बघा, ही ओरिएंटल अगरबत्तीच्या ही पण पर प्रीमियम क्वालिटी आहे.
ही पण प्रीमियम असणार.
हां, त्यामध्ये च चंदन पन्नास ग्राम येतात.
ओके, याच्यात किती स्टिक असणार आहे? पन्नास ग्रॅम येणार आहे.
पन्नास ग्राम, पन्नास ग्राम शंभर रुपयाला आहे.
आणि हिची काय कॉस्ट असणार आहे? शंभर रुपयाला असणार आहे.
शंभर रुपयाला.
ओके, ह्या पण ओरिएंटल असणार आहे, म्हणजे आउटसाईड टाईप असणार आहे.
ओरिएंटलच्या एकदम ओनली फॉर एक्सपोर्ट क्वालिटी, यामध्ये काय लोकल आयटम नाही आहे.
फूड क्वालिटी असणार आहे. ओके,
ही गणपतीसाठी स्पेशल, सर्व स्पेशल आयटम आहे, प्रीमियम.
स्पेशल असणार आहे, म्हणजे शंभर दीडशेच्या रेंजमध्येच भेटणार आहे तुम्हाला.
हां
फक्त कांड्या ज्या स्टिक असणार आहे त्या तुम्हाला कमी जास्त होऊ शकतात क्वांटिटी वाईज.
हो, कम ओरिजिनल आहे agarbatti भेटा, म्हणजे दहा कांडी नकोला देवासमोर एक लावणार ना असा लागणार agarbatti लावलेली.
हां,
Only for export item, local item नाही. ओरिएंटल कंपनीच्या बॅ- एकदम बँगलोरच्या प्रोडक्ट्स आहे सर्व.
बँगलोरचा प्रोडक्ट असणार आहे.
हां, सर्व बँगलोरचे प्रोडक्ट्स.
ओके, पाहू शकता मंडळी. आता दादा कोणत्या याच्या?
दुसरा ही लोबान कपमध्ये येणार.
लोबान कंपनी आहे. हे कप लोबान असणार आहे.
हां, ओरिएंटलच्या कंपनीच्या येतात लोबान कप, प्युअर लोबान.
ओके, किती असणार आहे त्याच्यात?
बारा पीस येतात आणि लोबानवरती बनवलं आहे.
ओके, अशी असणार आहे.
हां,
हे बघा, पाहू शकता. याची काय कॉस्ट असणार आहे?
पन्नास रुपये पाकिट येतात.
पन्नास रुपये पॅकेट असणार आहे. बारा पीस असणार आहे त्याच्यात आणि पन्नास रुपयाला पॅकेट असणार आहे.
बारा पीस येतात, बारा पीस. हां, पन्नास रुपयाला पाकिट. याच्यामध्ये लोबान पण येणार, Googl पण येणार.
ओके, याच्यात
ओनली हां, एक्सपोर्ट आयटम एक नंबर क्वालिटी.
ओके, पन्नास रुपये. त्याची पण कॉस्ट एवढीच असणार आहे.
हां, ओरिएंट ओरिएंटल कंपनीचे एक्सपोर्ट आयटम आहे, गॅरंटेड आहे.
ओके ओके दादा,
आणि दुसरा असा त्याच्यामध्ये दुसरा असा जार येणार, धूप स्टिकचे जार येणार.
स्टिकमध्ये म्हणजे. ओके, हे कशी असणार आहे?
ही पन्नास रुपयाला डब्बी आहे, डब्बी.
पन्नास रुपयाला डबी असणार आहे. आणि याच्यामध्ये फ्लेवर पण असणार आहे.
त्यामध्ये शंभर ग्राम आहे. कमीत कमी दहा बारा क्वालिटी भेटणार तुम्हाला, दहा बारा क्वालिटी.
दहा बारा क्वालिटी असणार आहे.
बँगलोरच्या, ही पण ओरिएंटल कंपनीची आहे.
Oriental company.
हां, त्यामध्ये मोगरा पण येतात, कस्तुरी पण येणार, गुलाब पण येणार आणि चंदन पण येणार, म्हैसूर चंदन येणार.
Okay
फक्त चंदन नाही, म्हैसूर चंदनचा येणार, ओरिजिनल ओरिजिनल येणार.
okay, different different variety असणार आहे. ओके, तुम्ही पाहू शकता इथं व्हरायटी पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे त्या बघा. ओके, नेक्स्ट पण काय घ्यायचं?
दुसरा लांबडी agarbatti येणार,
हां, लांबडी घ्या. ओके, ही वाली लांबडी असणार आहे.
ही लांबडी agarbatti आहे.
कस्तुरी agarbatti
कस्तुरी येणार, ऊद येणार. कमीत कमी याच्यामध्ये दहा बारा क्वालिटी याच्यामध्ये पण येणार.
उद येणार. ओके, आणि
पन्नास रुपयाला पॅकेट आहे, दहा agarbatti येतात आणि एक agarbatti तीन तीन तास चालतात.
पन्नास रुपयाला पॅकेट असणार आहे. एक agarbatti तीन तास चालणार आहे आणि पन्नास रुपयाला दहा स्टिक असणार आहे. पाहू शकता, कस्तुरी agarbatti तीन तास चालणारी agarbatti असणार आहे.
यामध्ये सर्व क्वालिटी भेटणार.
डिफरंट डिफरंट क्वालिटी पण असणार का?
हां, सेम रेट आहे, रेट सेम आहे.
प्राईस कशी असणार आहे याची? सेम असणार आहे.
सुगंध व्हायला व्हायला म्हणजे हां, वेगवेगळे.
सुगंध वेगवेगळा म्हणजे फ्लेवर वाईज भेटणार आहे आणि प्राईस तुम्हाला पन्नास रुपयाच असणार आहे.
पन्नास रुपयाला येणार, दहा agarbatti येतात.
दहा स्टिक सर्वात असणार आहे.
हो.
हो, आणि अजून दादा long lasting अजून कोणती आहे तीन तासाच्या नंतर?
हा, दुसरं दुसरा त्याच्यानंतर ही येणार पाच तासवाली येणार.
ही पाच तासवाली असणार आहे. ओके, ही कशी असणार आहे?
ही साठ रुपयाला आहे, चार agarbatti, चार अगर एक agarbatti पाच पाच तास चालणार, पाच तास चालणार.
साठ रुपयाला असणार आहे चार agarbatti, म्हणजे पंधराला एक पीस. एक agarbatti पाच तास चालणार. ओके मंडळी, पाहू शकता इकडे तुम्हाला कपमध्ये लोबान जे भेटणार आहेत, डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे, डिफरंट डिफरंट फ्लेवर पाहायला भेटणार आहे. हा बघा, हा हा तुम्हाला सिक्स इन वन असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला रोज, सँडल, Googl, मोगरा, लॅव्हेंडर आणि ब्लूम डायरेक्ट बॉक्स असणार आहे. हा चाळीस रुपयाला फक्त पडणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हा बघा, हा पॅकेट असा असणार आहे, सिक्स इन वन पॅकेट असणार आहे. तुम्ही पाहू शकता प्राईस वगैरे तुम्ही पाहू शकता. मंडळी पाहू शकता, हा डायरेक्ट सिक्स इन वन असणार आहे. त्याच्यात तुम्हाला बारा पॅकेट हे बघा पाहायला मिळतात. म्हणजे डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये प्रत्येक प्रत्येक फ्लेवरचे दोन दोन पॅकेट असणार आहेत आणि टोटल हा तुम्हाला शंभरला असणार आहे. पाहू शकता price M R P one eighty असणार आहे आणि शंभरला तुम्हाला भेटणार आहे. सो इथं पंधरा इंच सांगितले आहेत, पण शंभरला एक असेल तर तुम्हाला दहाच्या आतमध्ये एक पॅकेट पडणार आहे. आणि एका पॅकेटमध्ये किती स्टिक असेल ते पण जाणून घेऊया. मंडळी हा असा असणार आहे. हा बघा सँडल धूप स्टिक आहे, सँडल फ्लेवर असणार आहे, झेड ब्लॅकचा असणार आहे. क्वालिटी पण पाहू शकता, एक पंधराला पडणार आहे असा, पण wholesale मध्ये तुम्हाला हा टोटल बारा इंचा बॉक्स जो अख्खा आहे तो तुम्हाला शंभर रुपयाला पडणार आहे. आणि इकडं पाहू शकता हा ओरिएंटल लोबान होता, याची कॉस्ट मी ऑलरेडी सांगितली पन्नास रुपये असणार आहे. हा ओरिएंटलवाला असणार आहे, हा लोबानवाला कप असणार आहे आणि हा गुगलवाला कप असणार आहे. हा बघा हा असा असणार. सो दोन्ही यांची कॉस्ट तुम्हाला पन्नास रुपये पाहायला भेटणार आहे.
बघा, हे हे लोबान कपमध्ये येणार.
ओके
ऊद प्युअर लो धुपासारखी सुगंध येणार याच्यामध्ये.
ओके, प्युअर धुपासारखं सुगंध असणार.
हां, चाळीस रुपयाला पॅकेट आहे, पाकिट आहे.
चाळीस रुपयाला पॅकेट. किती असणार आहे याच्यात?
बारा पीस येतात, बारा पीस येतात.
बारा पीस असणार. ओके,
हां, आणि त्यामध्ये सर्व सुगंध पाहिजे. मोगरा पण भेटणार, केवडा येणार, गुलाब येणार, चंदन येणार, ऊद येणार, लोबान येणार, Googl येणार.
म्हणजे सहा ते सात व्हरायटी असणार आहे.
हां, भेटणार सेम चाळीस रुपयाला आहे.
सगळ्यांची सेमच प्राइस असणार आहे, बारा कप भेटणार आहे.
हां, आणि ओरिएंटल कंपनीचा जे घेणार तो महाग येतात, ओरिजिनल येतात, तो एकदम आणखी भारी येतात, एक्सपोर्ट आयटम तो तो पन्नास रुपयाला येतात, पन्नास रुपयाला.
ओके, तो तो पन्नास रुपयाला असणार आहे. बाकी सर्व नॉर्मल तुम्हाला चाळीस रुपयाला भेटेल हे कप.
हां, आणि दुसरं येतात लोबान कप येतात, जारमध्ये येतात क्वांटिटीमध्ये.
ओके, अजून काय क्वालिटी आहे त्यात? ओके,
ही लोबान कपचं जार येणार, एकामध्ये चाळीस पीस येतात, शंभर.
ओके, अशी असणार आहे का? एकामध्ये चाळीस पीस असणार आहे,
हां, आणि पाच प्रकारची सुगंध व्हायला व्हायला.
पाच प्रकारचे.
हां, Googl आहे, लॅव्हेंडर आहे, मोगरा आहे, चंदन आहे, गुलाब आहे.
ओके, शंभर रुपयाला पॅकेट असेल.
आणि शंभर रुपयाला पॅकेट येतात, शंभर रुपयाला wholesale.
M R M R P काय असणार आहे?
अडी अडीचशे रुपये एम आर पी, अडीचशे रुपये एम आर पी आहे.
ओके, चाळीस पीस असणार आहे, फक्त शंभर रुपयाला भेटेल.
हां, शंभर रुपयामध्ये येणार wholesale मध्ये.
आणि साहेब कंपनी असणार आहे wholesale मध्ये.
हां, आणि दर एक आयटम वाती वगैरे पाहिजे, कपास पाहिजे, अखंड वात पाहिजे, समय वात पाहिजे, वस्त्र पाहिजे, तो छत्तीस रुपये डझन येतात, म्हणजे तीन रुपयाला एक पडतात.
ओके, ती कशी असणार आहे वाती वगैरे? म्हणजे समजलं, छत्तीस रुपये डझन, तीन रुपयाला एक.
हां, डझन म्हणजे तीन रुपयाला एक पडतात एक पॅकेट, एक पॅकेट तीन रुपयाला.
म्हणजे कापसाचा का वातीचा बोलत?
वाती दर एक दर एक आयटम दर एक. हां हां, लहान पाहिजे, मोठा सर्व त्यामध्ये.
वातीचा, की लांब वात असो नाही तर छोटी वात असो.
फुल वात, गोलवाली पाहिजे, गोलवाली पण येणार.
ओके, तो त्याच्यामध्ये डझन भेटणार आहे, बारा पीस असणार आहे, तो त्या तीन रुपयाला असणार आहे.
आणि डझना बारा पीस तीन रुपयाला, छत्तीस रुपये डझन.
ओके,
दुसरा गंगाजल येणार, गुलाबजल येणार, गौमूत्र येणार, मध येणार, जानवा येणार.
त्याची कशी असणार आहे बस?
जसं म्हणजे क्वालिटीवरती, म्हणजे गंगाजल घेतलं तर तीन रुपयाला छत्तीस रुपये डझन येतात.
ओके ओके
गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र. दुसरा चंदन पावडर येणार पूजाचा, आणि त्याच्यानंतर मध येणार आणि जानवा येणार, जानवा वीस रुपये बंडल येतात.
ओके, पूजेचा सर्व सामान आपल्याकडे अवेलेबल आहे
सर्व दर एक पूजामध्ये जे कंकू, अबीर, गुलाल, हळद, पिंजर सर्व भेटणार, wholesale भावामध्ये भेटणार.
wholesale भाव.
wholesale मध्ये दर एक आयटम wholesale, आमच्या wholesale दुकान आहे.
ओके
पुरा बाजारचे रेटमध्ये काढा आणि मला नंतर मला ऑर्डर द्या, एवढी पण गॅरंटी आहे दर एक आयटममध्ये कंपनी रेट.
ओके, कापूरचा दादा एकदा आयटम दाखव ना. कापूर कितीपासून स्टार्ट असणार आहे आपल्याला?
हां, कापूर, कापूरमध्ये पूजा बघा, आपल्याकडे कापूर येतात साडेतीन रुपयाला एक पडतात, साडेतीन रुपयाला एक पडतात.
साडेतीन. ओके,
हां, तीन रुपये पन्नास पैसे, पन्नास पैसे.
तीन रुपये पन्नास पैसे. हा एक कितीला असणार आहे?
अ, अ, ए- एक पीस म्हणजे साडेतीन रुपयाला एक पॅकेट आहे, साडेतीन रुपयाला आणि पंधरा रुपये विक्री होतात, पंधरा रुपये विक्री होतात.
एक पॅकेट साडेतीन रुपयाला असणार आहे. पंधरा रुपये विक्री होणार. ओके, म्हणजे एम आर पी पंधरा असणार आहे, पण साडेतीन रुपयाला भेटेल, म्हणजे चार साडेतीन रुपये wholesale मध्ये भेटणार आहे.
हा पंधरा रुपये, पंधरा wholesale मध्ये साडेतीन रुपयाला भेटतात wholesale मध्ये.
हा सर्वात छोटा असणार आहे.
हां हां ही आणि त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे तर एकदम मोठा पाहिजे तर येणार.
त्याच्यापेक्षा मोठी असेल तर हे किती ग्रॅम असणार आहे?
ही पाच ग्राम येतात, पाच ग्राम येतात.
पाच ग्रॅम असणार आहे. ओके, पाच ग्रॅम असणार आहे.
हां दुसरे ही दोनशे ग्राम येणार, दोनशे ग्राम आहे.
ही दोनशे ग्रॅम असणार आहे.
ही ओरिजिनल ही एकशे चाळीस रुपयाला दोनशे ग्राम आहे, दोनशे ग्राम.
ओके, याची काय कॉस्ट असणार आहे? एकशे चाळीस रुपयाला दोनशे ग्रॅम असणार
आणि तीनशे त्याची ब्रँडेड ओरिजिनल कापूर भेटणार, रजिस्टर्ड माल, हलका माल नाही आमच्याकडे, देवासाठी मी प्युअर माल मागवतो.
आहे. ओके आणि हा पाव किलो असणार आहे, दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्राम येतात, दोनशे किलोमध्ये पाच पॅकेट.
ओके, आणि याच्यामध्ये अर्धा किलो पण असणार आहे पॅकेट.
हा अर्धा किलो पण येतात, एक किलो पण येतात.
ओके, अर्धा किलोचा कसा असणार आहे?
अर्धा किलो म्हणजे शंभर ग्राम पॅकिंग आणि दोनशे ग्राम असं धरून अर्धा किलो होतात, अर्धा किलो मिक्सिंग करू म्हणजे ही कंपनी पॅकिंग दोनशे ग्राम last final size, final size.
अर्धा किलो असं म्हणजे मिक्सिंग करून. आणि आपल्याकडे अजून भीमसेन कापूर वगैरे.
हा दुसरा भीमसेनी कापूर येतात आमच्याकडे, भीमसेन कापूर पण येतात, ओरिजिनल माल भेटणार, रजिस्टर तीनशे तेहतीसशे रजिस्टर माल आहे, म्हणजे मिक्सिंगवाला नाही आहे, प्युअर आयुर्वेदिक क्वालिटी येतो, आयुर्वेदिक क्वालिटी.
ओके, तीनशे दस आयुर्वेदिक क्वालिटी. ओके, आणि काय प्राइस असणार आहे याची?
wholesale मध्ये अडीचशे रुपयाला पाव किलो, पाव किलो हां किलो आहे हो.
अडीचशे रुपयाला पाव किलो, म्हणजे हजार रुपये किलो असणार आहे. ओके, आणि याच्यामध्ये पॅकिंग वगैरे कशी? आता पाव किलोची आहे, अर्धा ती पण छोटी पण असणार आहे.
पन्नास पन्नास ग्राम आहे, वीस ग्राम आहे, हा सेम भेटणार. शंभर ग्राम आहे तो पन्नास रुपयाला आहे, पन्नास रुपयाला हा एक रुपयाला एक ग्राम, एक रुपयाला एक ग्राम.
पन्नास ग्रॅमवाला कितीला असेल भीमसेन? पन्नास रुपये, म्हणजे पर ग्रॅम एक रुपयाला एक ग्रॅम असणार आहे. ओके, आणि त्याच्या डब्यामध्ये पण भेटतात का?
हा डब्बीमध्ये पण येणार, पाव किलो पाहिजे, अर्धा किलो पाहिजे तो पण येणार.
ओके, असे असणार आहेत का?
हा अर्धा, ही अर्धा किलोचा आणि तो पाव किलोचा, अडीचशे ग्रामचा,
हे अर्धा किलोचे आहेत का डबे? त्यातला पाव किलो, पाव किलोवाला अडीचशे असणार आहे आणि पाचशे रुपये त्याचे असणार आहे.
अडीचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये. हा बीन्स.
मंडळी इकडे पाहू शकता तुम्हाला अबीर गुलाल वगैरे सर्व काही इथं भेटेल. प्लस पूजेचं जेवढं पण सामान असणार आहे ते पण भेटणार आहे. इकडं तुम्हाला सुपारी वगैरे आहे, प्लस डायरेक्टली गौरीला जे लागतं ते पण आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि इकडं गंधगोली वगैरे पण आहेत, भरपूर काय आहे. गंगाजल ऑलरेडी त्यांनी सांगितले आहे, गंगाजल वगैरे इकडं भरपूर भेटणार आहे. गोमूत्र वगैरे सर्व काही पूजेचं जेवढं सामान आहे तेवढं तुम्हाला इकडं पाहायला भेटणार. पाहू शकता पूर्ण हा दुकान त्यांचंच आहे, फुल ऑन स्टॉक आहे आणि तुम्हाला फुल ऑन wholesale मध्ये पाहायला भेटणार आहे. आता जाणून घेऊया वरच्या ज्या स्टिक्स आहेत त्या कशा पडणार आहेत. ह्या बघा पाहू शकता लटकवलेले आहेत पॅकेट. म्हणजे इकडं पाहू शकता ही प्रीमियम क्वालिटीची तुम्हाला agarbatti पाहायला मिळणार आहे. ही बघा इकडं तुम्हाला पाहायला भेटते. याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहेत, डिफरंट डिफरंट व्हरायटी पाहायला भेटणार आहेत. त्याच्यातली हा चार्ली कंपनीचं दाखवतो मी तुम्हाला. ही चाळीस रुपयाला फक्त असणार आहे, एकशे वीस ग्रॅम असणार आहे, एकशे वीस काडे भेटणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये मस्क अंबर पण आहे, गुलाब पण आहे, पाहू शकता. डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे. इकडं कस्तुरी पण पाहायला मिळेल, चंदन पण तिकडं त्या साईडला लटकवली. सो प्रत्येक व्हरायटीमध्ये तुम्हाला ही चाळीस रुपयाला कोणती पण घ्या, लोबनमध्ये आहे agarbatti पाहू शकता तुम्ही, कोणती पण घ्या चाळीस रुपये असणार आहे, एकशे वीस ग्रॅम असणार आहे आणि एकशे वीस स्टिक तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही प्राईस पाहू शकता, ही बघा नाईंटी रुपीज प्राईस आहे.
मंडळी, इकडे पाहू शकता दहा रुपयाला पॅकेट, तोच प्रीमियम पॅकेट तुम्हाला दहा रुपयात पण भेटेल. जो तुम्हाला एकशे वीस ग्रॅम होता तोच हा दहा रुपयावाला पॅकेट असणार आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही, हा वीस ग्रॅमचा पॅकेट असणार आहे फक्त दहा रुपयाला. प्राईस तुम्ही पाहू शकता पंधरा आहे, पण दहा रुपयाला भेटणार आहेत. आणि याच्यात तुम्हाला फ्लेवर भरपूर असणार आहे, दहा ते पंधरा फ्लेवर याच्यात भेटणार आहे. हा कस्तुरी फ्लेवर आहे. मंडळी, इकडे तुम्हाला लोबांमध्ये agarbatti पण पाहायला मिळणार आहे. ही बघा, पाहू शकता तुम्ही, पाव किलोची असणार आहे आणि कॉस्ट तुम्ही पाहू शकता टू हंड्रेड आहे, पण तुम्हाला ऐंशी रुपयाला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, इकडं सेम त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरंट व्हरायटी असणार आहे. ह्या सिंगापुरी लोबान असणार आहे, agarbatti प्रीमियममध्ये भेटणार आहे. थर्ड वन असणार आहे, ही कापूरवाली असणार आहे, कापूर लोबनवाली असणार आहे. ही पण तुम्हाला पाव किलो असणार आहे आणि ह्याची कॉस्ट असणार आहे शंभर रुपये. आणि चौथा फ्लेवर असणार आहे याच्यात लोबन अगरबत्तीमध्ये. हा बघा, हा पाहू शकता, इन्सेन्स स्टिक लोबानचाच असणार आहे. सो ह्याची कॉस्ट तुम्हाला वन सेवन्टी फाय दाखवते, बट ॲक्च्युली तुम्हाला शंभर रुपयाला भेटणार आहे. सो लोबान अगरबत्तीमध्ये तुम्हाला चार टाईप भेटणार आहेत. दोन तुम्हाला ऐंशीवाले असणार आहेत आणि दोन तुम्हाला शंभरवाले असणार आहे. पाहू शकता तुम्ही. आणि इथं भरपूर व्हरायटी भरलेली आहे. हे बघा, डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे. सो यांच्या स्टिक्स पण डिफरंट भेटतात, फ्लेवर वाईज तुम्हाला डिफरंट स्टिक पाहायला मिळतात. हे बघा, लोबनला अशी स्टिक आहे, तशीच ही पाहू शकता तुम्ही ग्रीनमध्ये आहे. हा फ्लेवर डिफरंट आहे, कपूरवाला आहे, सो हिरवीवाली असणार आहे. आणि इकडं पिंक पण आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता, ही डायरेक्ट dhup agarbatti असणार आहे. किती मोठी आहे बघा, हातात मावेना आहे एवढी मोठी आहे. आणि ही फक्त तीस रुपयाला तुम्हाला पाहायला भेटणार आहे, wholesale रेट असणार आहे. पाहू शकता तुम्ही, एक लावली टेन्शन नाही. दादा, हे किती तास तरी चालेल?
कंटिन्यू लावले तर ते सहा तास पेटणार.
सहा तास पेटणार. ओके, पाहू शकता तुम्ही, सहा तास ही चालणार आहे dhup agarbatti. एक आहे, फक्त तीस रुपयाला असणार आहे. मंडळी इकडं पाहू शकता चोवीस तास चालणारी agarbatti, पाच फूट असणार आहे. प्राईस तुम्ही पाहू शकता, ही बघा फाय हंड्रेड दिलेली आहे. एकच स्टिक असणार आहे, भली मोठी पाच फुटाची स्टिक असणार आहे. माझ्या हातात पण मावत नाही, आडवी केली तरी मावणार नाही. आणि सुगंध असणार आहे, प्रीमियममध्ये पाहायला भेटणार आहे. टू फिफ्टीला फक्त wholesale प्राईस असणार आहे, टू फिफ्टी, पाच फूट असणार आहे आणि चोवीस तास चालणारी agarbatti फर्स्ट टाईम भेटलेली आहे. म्हणून पाहू शकता, ही बघा, ही बारा तासवाली agarbatti आहे. आज तर फुल लॉंग long lasting जेवढ्या पण agarbatti आहेत तेवढ्या कव्हरअप करण्याचा ट्राय करू. ही बारा तासवाली आहे, श्री गौरी गणेश असणार आहे. आणि ह्याची प्राईस तुम्ही पाहू शकता, ही बघा दीडशे रुपये प्राईस असणार आहे, पाच स्टिक असणार आहे आणि तुम्हाला फक्त सत्तर रुपयात भेटणार आहे. ही बारा तास चालते, जर कंटिन्युअस चालली तिचा स्मेल जो आहे तो तुम्हाला चोवीस तास भेटेल. पण पाहू शकता ही बारा तास टोटल चालणार आहे agarbatti आहे आणि फक्त सत्तर रुपयात wholesale मध्ये असणार आहे, पाच स्टिक भेटणार आहे तुम्हाला. जी बारा तास बोलली त्याच्यामध्येच हा डिफरन्स एक भेटणार आहे. ही पण स्टिक तुम्हाला असणार आहे, ही पण बारा तासवालीच असणार आहे. फ्लेवर तुम्हाला मल्टिपल इथं पाहायला मिळणार आहेत. सो नक्की व्हिजिट करा R H K म्हणजे R H Kotwal या स्टोअरला, because भरपूर wholesale तुम्हाला पाहायला भेटतील आणि long lasting जर अगरबत्त्या हव्या असतील तर त्या पण तुम्हाला इथं भेटतील. मंडळी पाहू शकता, ही पण आहे लॉंग our, चार तास चालणारी, एकोणीस इंचाची असणार आहे agarbatti. पाहू शकता, सुगंध वूड म्हणून असणार आहे. एम आर पी तुम्ही पाहू शकता, इकडं एम आर पी आहे एकशे दहा रुपये, नऊ स्टिक असणार आहेत फक्त आणि फक्त इथं तुम्हाला भेटणार आहेत पन्नास रुपयात. R H कोतवालला तुम्हाला ही पन्नास रुपयाला भेटणार आहे. या साईडला तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला भेटणार आहे. त्या बघा, डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहेत. तुम्हाला जर हायरवाले असतील त्या पण इथं भेटतील विथ परफ्यूम, डिफरंट परफ्यूम म्हणजे एक एक्स्ट्रा लार्ज परफ्यूम असेल ती पण भेटेल. क्वांटिटी वाईज प्राईस पण तुम्हाला एक्स्ट्रा भेटेल, बट wholesale मध्येच असणार आहे. मंडळी पाहू शकता, मस्त असं ओरिएंटलचीच असणार आहे ही पण स्टिक, पाहू शकता तुम्ही. आणि प्राईस तुम्हाला बघा सत्तर रुपये आहे, नव्वद ग्रॅम असणार आहे, फक्त पन्नास रुपयाला इथं भेटणार आहेत. प्युअर गोल्ड इन्सेन्स असणार आहे आणि फ्रॅग्रन्स तर घेऊनच एक नंबर वाटतं. आणि याच्यात तुम्हाला भेटणार आहे फ्री गिफ्ट इनसाइड, म्हणजे माचीस वगैरे किंवा ठेवायला काहीतरी स्टँड असं काहीतरी गिफ्ट्स असणार आहे. आणि याच्यामध्ये व्हरायटी तुम्ही पाहू शकता, इकडं डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे. या बघा, टोटल सहा ते सात व्हरायटीमध्ये तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे. मंडळी ज्योत पाहिजे असेल तर ही बघा ज्योत पाहू शकता तुम्ही. प्राइस असणार आहे टू फिफ्टी आणि वन एटीमध्ये तुम्हाला येऊन जाईल. ही घीमध्ये असणार आहे, इकडे तुम्हाला व्हाईट घी टाईप असणार आहे आणि ही वाली तुम्हाला पाहायला भेटणार आहे ती येलो घी असणार आहे. पाहू शकता साई ज्योतच असणार आहे, पण ही वाली तुम्हाला वन नाईन्टीला पडणार आहे, ती वन एटीला असणार आहे. आणि याच्यात तुम्हाला हंड्रेड पीसेस असणार आहेत, हे पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मस्त असं गणेश पूजा किट आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, भक्ती का अतूट बंधन. आणि पाहू शकता अशी पॅकेजिंग असणार आहे, सर्व जे गणेश साहित्य लागणार आहे ते याच्यात तुम्हाला मिळणार आहे. आणि प्राईस तुम्हाला दाखवतो, ही बघा एम आर पी असणार आहे तीनशे आणि तुम्हाला इथं भेटणार आहे दोनशे रुपयात. पाहू शकता काय काय कंटेन असणार आहे, सर्व लिहिलं आहे, कुंकू हळद वगैरे सर्व भेटणार आहेत. प्लस वस्त्रामध्ये तुम्हाला रेड व्हाईट दोन्ही वस्त्र पाहायला मिळणार आहेत आणि धूपबत्ती वगैरे सर्व काय असणार आहे. हे बघा हनी वगैरे, कापूर पण असणार आहे, सुपारी वगैरे असणार आहे, फक्त आणि फक्त दोनशे रुपये. सो फायनली मंडळी मस्त अशी wholesale मधली व्हिडिओ झालेली आहे. एकदम wholesale पद्धतीने तुम्हाला इकडं प्राइस पाहायला भेटणार आहे. सो या लोभान गल्लीमध्ये सर्वात wholesale कुठं पाहायला भेटला असेल आणि प्रीमियम क्वालिटी जर पाहायला मिळाली असेल तर फक्त R H Kotwal इथंच तुम्हाला पाहायला भेटेल. सो नक्की विजिट करा या स्टोअरला, लोभान गल्लीमध्ये असणार आहे. Address वगैरे लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्की विजिट करा. चला ही व्हिडिओ मी इथंच संपवतो. ऑलमोस्ट मी भरपूर व्हिडिओ केले आहेत. सो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. ही व्हिडिओ करण्याचा हेतू एकच होता की wholesale कुठं पाहायला मिळतंय ते सर्व गणपती सामग्री वगैरे असेल ते आपल्याला समजतं. सो चला ही व्हिडिओ मी इथे सेंड करतो. Till then take care, bye bye. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.